तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला निघालेला हा जी आर आहे. यामध्ये काही विभागासाठी, काही जिल्ह्यासाठी निधी वितरित झालेला आहे. तर तो कशा संबंधी आहे की ओला दुष्काळ जाहीर झाला आहे, याबद्दल आपण संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन देखील प्रेस करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. अमरावती विभागाला एकूण छप्पन हजार पाचशे साठ लाख रुपयाचा लक्ष वितरित झालेला आहे. त्यानंतर दोन नंबरला नागपूर विभागामध्ये एकूण तेवीस हजार दोन हजार तीनशे पंच्याऐंशी लक्ष रुपयाचा निधी वितरित झालेला आहे. तर पुणे विभागासाठी एक हजार चारशे अठ्ठावीस लाख रुपयाचा निधी वितरित झालेला आहे. तसेच यानंतर येत आहे छत्रपती संभाजीनगर विभाग. या विभागाला बहात्तर हजार एकशे सत्त्याण्णव लाख रुपयाचा निधी वितरित झालेला आहे. नाशिक जिल्ह्यासाठीही तेरा हजार तीनशे एकोणपन्नास लक्ष रुपयाचा निधी वितरित झालेला आहे. तर हा काही ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही, तर ही नुकसान भरपाई आहे. ओला दुष्काळ लवकर जाहीर करण्यात यावा अशी सर शासनाकडे अनेक शेतकऱ्यांची मागणी आहे. तर काही लोक यासाठी रस्त्यावर देखील उतरत आहे, कारण यावेळेसच्या पावसाने अतिशय प्र मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान केलेले आहे. तर ही जी याआधी जी आर निघालेला हा ओल्या दुष्काळाचा नसून नुकसान भरपाईचा आहे. ओला दुष्काळ म्हणजे ज्यामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीही केली जाते, नुकसान भरपाई मिळते, पीक विमाही सरसकट दिला जातो. तर धन्यवाद. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन देखील प्रेस करा. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.